नमस्कार मित्र हो ब्रह्मांड न्यूजमध्ये आपले प्रथमता हार्दिक स्वागत आहे राज्य शासन सेवेतील या कर्मचाऱ्यांना सेवेदरम्यान मृत्यू किंवा अपंगत्व आलेल्या एन पी एस धारकांना जुनी पेन्शन योजना लागू एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की केंद्र शासनाच्या कार्मिक लोक तक्रारी व निवृत्तीवेतन मंत्रालय कार्मिक व प्रशिक्षण विभाग नवी दिल्ली यांचे अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा सेवेदरम्यान मृत्यू झाल्यास अथवा अपंगत्वामुळे सेवेस अपात्र ठरल्यास राष्ट्रीय पेन्शन योजना अंतर्गत समाविष्ट असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ मिळवण्याचा विकल्प देण्याच्या अनुषंगाने दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस चोवीस रोजीच्या पत्रानुसार सूचना देण्यात आलेल्या आहेत सदर निर्णयानुसार माहितीसाठी व पुढील कार्यवाहीसाठी अग्रेषित करण्यात आलेली आहे या निर्णयामुळे अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांना तर अपंगत्वामुळे सेवेत अपात्र ठरल्यास त्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ अनुज्ञेय केला जाणार आहे धन्यवाद ब्रह्मांड न्यूज नेटवर्क अकोले अहिल्यानगर